वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. टाकळी राजेराय येथे 2 दिवसीय इज्तेमाची सांगता, 5 ते 6 लाखांहून अधिक भाविकांची होती उपस्थिती. राजेराय टाकळी येथे देशाची प्रगती, सर्व समाजांच्या सुखासाठी प्रार्थना. खुलताबाद तालुक्यातील राजेराय टाकळी येथे इज्तेमाला 2 दिवसात 5 ते 6 लाखांपेक्षा जास्त भाविक आले होते. तालुक्यातील राजेराय टाकळी येथे 2 दिवसीय इज्तेमाची मंगळवारी सांगता झाली. या पवित्र इज्तेमात मौलाना मोहम्मद हुसेन पुनावाले यांच्या वतीने विशेष दुवा करण्यात येऊन भारत देशातील सर्व धर्म, समाज व नागरिकांसाठी सुख, शांती, सलोखा, ऐक्य व प्रगती यासाठी प्रार्थना करण्यात आली. हा पवित्र इज्तेमा सोमवारी सकाळी सुरू झाला होता. मंगळवारी सायंकाळी 6 वाजल्यानंतर गरीब मगरीब नमाज अदा करून सामूहिक दुवा करण्यात आली. दुवापूर्वी मौलाना भाविकांची प्रचंड गर्दी लक्षात घेता स्वयंसेवकांनी वाहतूक नियंत्रण, पाणीपुरवठा, स्वच्छता, शिस्त व सुरक्षिततेसाठी उत्कृष्ट नियोजन केले होते. एकूणच हा इज्तेमा धार्मिक एकात्मता, सामाजिक सलोखा, शांती व भाईचाऱ्याचा संदेश देणारा ठरला असून संपूर्ण परिसरात आध्यात्मिक शांतीने भारलेले वातावरण अनुभवायला मिळाले. यावेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मुनीर शाह अब्बास शाह, छत्रपती संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.